नमस्कार, Swaticha Swayampak मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, तेलात टाकताच दुप्पट तिप्पटपेक्षाही जास्त फुलते, चवीला एकदम अप्रतिम आहे. एकदा बनवली की वर्षभर आपण आरामात वापरू शकतो. ह्या पापडीला जास्त उन्हाची गरज नाही, फॅनच्या हवेखालीही सुकते. बनवायला एकदम सोपी आहे, चवीला अप्रतिम आहे. ही रेसिपी बिघडण्याचं टेन्शन नाही, कोणीही आरामात बनवू शकते, अजिबात बिघडत नाही. तर तुम्ही ते बघू शकता, तळल्यानंतर त्याची साईज दुप्पट तिप्पट झालेली आहे आणि चवीला खूप छान लागते. आणि काही भिजत घालायचं किंवा वाटण करायची गरज नाही, एकदम सोप्या पद्धतीनं पोह्यापासून आपण ही पापडी बनवू शकतो. चवीला अप्रतिम आहे, बनवायला सोपी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी एका ताटामध्ये पोहे काढून घेतलेले आहेत. तर हे रेग्युलर पोहे आहेत, जे आपण कांदा पोहे बनवतो ते पोहे आहेत. तर इथं मी हे पोहे 3 वाटी घेतलेले आहेत. आता हे पोहे मी चाळून व्यवस्थित निवडून घेतलेले आहेत आणि इथे तुम्ही बघू शकता व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता हे पोहे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर मी एका पातेल्यामध्ये काढून घेते, त्यामध्ये पाणी ओतून व्यवस्थित 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. आता हे पोहे आपल्याला वाटायची किंवा पावडर बनवायची गरज नाही, डायरेक्ट पाण्यामध्ये व्यवस्थित असे भिजवून घ्यायचे आहेत आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर इथं मी 2-3 पाण्याने व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत. आता एका चाळणीमध्ये हे पोहे काढून ठेवायचे आहेत आपल्याला. तर इथे तुम्ही बघू शकता मी चाळणी घेतलेली आहे आणि एक्स्ट्राचं पाणी त्यातलं काढून घ्यायचं आहे. तर इथं व्यवस्थित असं हे पोहे चाळणीमध्ये काढून व्यवस्थित त्याला प्रेस करून दाबून घ्यायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून एक 20-25 मिनटं आपण ठेवून द्यायचे आहेत. तर इथे अशा पद्धतीनं मी हे दाबून ठेवलेले आहेत पोहे व्यवस्थित आणि यावरती झाकण ठेवून एक 20 ते 25 मिनटं ठेवायचे आहेत. आता इथं 20-25 मिनटानंतर बघूया आपण, तर व्यवस्थित भिजलेले आहेत पोहे. आता एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि त्यासोबतच मी इथं पाव चमचा पापडखार घातलेला आहे, यामुळे टेस्टही छान येते आणि आपली पापडी मस्त बनते. तर आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला हे पोहे मळून घ्यायचे आहेत व्यवस्थित. आता इथं मळताना आपल्याला थोडंसं हे कोरडं वाटतंय म्हणून यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथं एकदम नाही पाणी घालायचं, गरजेनुसार थोडं थोडं पाणी घालून हे पोहे व्यवस्थित असे मळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता आपण छान असे हे पोहे मळून घेतलेले आहेत, एकजीव करून घेतलेले आहेत. आता आपण पापडी बनवायला घ्यायची आहे. तर इथं मी सोऱ्या घेतलेला आहे. तर अशा पद्धतीचा जो सोऱ्यामध्ये चिपळी असते पापडीची, ती चिपळी घ्यायची आहे आपल्याला आणि या सोऱ्याला पाणी लावून घ्यायचं आहे.
तर व्यवस्थित असं हा सोऱ्या बसवून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपण अशा पद्धतीने जे पोहे मळून घेतलेले आहेत ते आपण सोऱ्यामध्ये घालून घेऊया आणि याच्या पापड्या पाडून घेऊया. तर इथं मी तुम्हाला दाखवते ताटामध्ये सोडून. तर बघू शकता अशा पद्धतीने याची पापडी बनते आणि ही एकमेकालाही चिकटत नाही किंवा हातालाही चिकटत नाही. तर व्यवस्थित अशा या पापड्या बनतात. आता इकडं आपण फॅनखाली मी कागद टाकलेला आहे, त्यावरती ही पापडी बनवून घ्यायची आहे. तर ही पापडी वाळायला वेळ लागत नाही, आपण फॅनखाली वाळवून घ्यायची आहे आणि त्यानंतर एखाद्या ताटामध्ये किंवा एखाद्या कागदावरतीच जर आपण ही तास दोन तास कडक उन्हामध्ये वाळवली तर ह्या लगेचच बनतात. तर इथे बघू शकता मी अशा पद्धतीनं सर्व पापडी बनवून घेतलेल्या आहेत आणि ह्या मी एक दिवस फॅनखाली सुकवून घेणार आहे. त्यानंतर एक तास दोन तास उन्हामध्ये ठेवणार आहे. तर खूप कमी वेळामध्ये या पापडी बनवून तयार होतात आणि जास्त उन्हात ठेवायची गरज नाही. बनवायलाही सोपी आहे आणि यामध्ये बिघडण्याचे चान्सेसच नाही आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता मी फॅन खाली सुकवून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर एक दोन तासासाठी मी उन्हामध्ये या ठेवल्या होत्या, छान अशा वाळवून घेतलेल्या आहेत. तर मस्त कडक अशा वाळलेल्या आहेत आणि या आपण वर्षभर साठवून ठेवू शकतो. या पोह्याच्या पापड्या बनवायला सोप्या आहेत. तुम्ही इथे बघू शकता वाळल्यानंतर याची साईज छोटी दिसते, पण आपण या तळल्यानंतर या दुप्पट तिप्पटपेक्षा जास्त फुलतात आणि मस्त खमंग टेस्टी लागतात. तुम्ही इथे बघू शकता तळण्याच्या अगोदरची साईज आणि नंतरची साईज किती फुलते. तर या पोह्याच्या पापड्या बनवायला खूप सोप्या आहेत, चवीला खूप टेस्टी आहेत, लहान मुलांना तर खूपच आवडतात आणि एकदा बनवलं की वर्षभर आपण या वापरू शकतो. तर यामध्ये बिघडायचं झंझट नाही किंवा एकदम सोप्या पद्धतीने घरातल्या घरात आपण ह्या पापड्या बनवू शकतो. तर ही रेसिपी या उन्हाळ्यामध्ये नक्की ट्राय करा. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल बटन दाबायलाही विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.